पवित्र पोर्टल प्रणालीद्वारे शिक्षक पदभरतीसाठी पात्र ठरलेल्या तीनशे त्रेसष्ट उमेदवारांपैकी दोनशे सत्तावीस जणांना पदस्थापना देण्यात आली असून उर्वरित पात्र शिक्षकांना सोळा मार्च रोजी पदस्थापना देण्यात येणार असल्याचं जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी सांगितलंय. जिल्हा परिषदेच्या वेरूळ सभागृहामध्ये पवित्र पोर्टलद्वारे पात्र ठरलेल्या शिक्षकांना समुपदेशनाद्वारे पदस्थापना देण्यात आल्या. निवड झालेले भावी शिक्षक राज्यातील कानाकोपऱ्यातून आले आहेत. उर्वरित शिक्षकांना सोळा मार्च रोजी पदस्थापना देण्यात येणार आहे. पवित्र पोर्टल प्रणालीद्वारे राज्यभरातील जिल्हा परिषदांमध्ये रिक्त जागानुसार शिक्षक भरतीसाठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याकरिता मराठी माध्यमाचे तीनशे तेहतीस तर उर्दू माध्यमांसाठी तीस असे एकूण तीनशे त्रेसष्ट शिक्षक पात्र ठरले होते. त्यापैकी मराठी माध्यम पदवीधर प्राथमिक शिक्षक एकशे सत्त्याण्णव, उर्दू माध्यमिक पदवीधर प्राथमिक शिक्षक पंधरा, उर्दू माध्यमिक प्राथमिक शिक्षक पंधरा असे एकूण दोनशे सत्तावीस जणांना आज जिल्हा परिषदेच्या वेरूळ सभागृहामध्ये जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पदस्थापना देण्यात आली आहे.